युक्ताहार युक्त विहार नियम इंद्रियाशी सार नसावे बासर निद्रा बहुभाषण. हे कशा करता? काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. काही सज्जन फार कमी बोलतात, कमी बोलतात, पण तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. कमी खातात, युक्त आहार. इंद्रिय इंद्रिय त्यांच्या इंद्रिय त्यांच्या कामामध्ये. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. कमी खातात, कमी बोलतात. आणि काही तर सज्जन कधी झोपतात हे कळतच नाही दादा. हरिपाठापासून जे जागे राहतात ना, आता ह्याची गायक मंडळी भजन सम्राट येणार आहे, त्यांच्या भजनालाही थांबतात, लगेच जागरालाही थांबतात, काकड्याला बी राहतात, सकाळी पारायणाला बी आहेच. विष्णू सहस्रनामापासून त्यांची सुरुवात. झोप तर कधी कळतच नाही, कमी झोप. तुम्हाला माहित आहे भगवान महावीर, ऐका ना दादा, आता हे सात ते नऊ kirtan आहे म्हणून तुम्हाला सांगू राहिले, नाही तर काय सांगितलं नसतं. सात ते नऊ kirtan. भगवान महावीरांनी बारा वर्ष तपश्चर्या केली. किती? बारा वर्ष. आणि झोपले किती? फक्त अठरा तास. म्हणून मी तुम्हाला तुम्ही झोपले नाही म्हणून सांगतो. तपश्चर्या किती केली? एक तर बारा वर्ष केली आणि झोपले फक्त अठरा घंटे. अठरा घंटे झोप. पळवून या गेली झोप. काही सज्जन फार कमी खातात, बोलतात, युक्त सगळं युक्त. तुकोबाराय म्हणतात मला लाभ झाला या सज्जनाचा, सगळं लाभच लाभ आहे याच्या संगतीमध्ये, लाभच लाभ आहे. त्यांच्या संगतीमध्ये भजन केल्याचे काय परिणाम होतात. तुकोबाराय म्हणतात पळून या गेली झोप, माझं पाप गेलं, माझी झोप गेली. आणि संत जीवन कसं ज्याच्यावर झाल्यावर त्याच्या जीवनामध्ये काय क्रांती होते. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे तया ठाया, मतलब त्यांच्या आश्रित. मग तुकोबाराय त्यांच्या आश्रित झाल्याचे लाभ. आणि म्हणून तर बार बार माझे तुकाराम महाराज कोणाची संगती नको म्हणायची. अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझ बा नानी कंटाळा, पडोनी राहीन तये ठाई, उगाची संताची पायी, न मागे न करी काई, तुझी आन गा विठोबा देव वशे चित्ती, त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पूर्वा विवासना. तुकोबाराय त्यांची संगती मागावी.
तैसे मज नको करू कमळापती, देईबा संगती सज्जनाची. ज्यांना देव आवडतो, आवडे ज्या हरी अंतरापासून, ऐशियाचे मनी अर्थ माझे. ज्यांना देव आवडतो, भजनावर ज्यांचं प्रेम आहे. तुकाराम म्हणतात मला सुद्धा अगोदर भजन आवडत नव्हतं. तुकाराम महाराज म्हणतात नवते अभ्यासी मन आधी, आरंभी kirtan करी एकादशी, नवते अभ्यासी मन आधी. अगोदर अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. अगोदर मी देवगावात kirtan करत, देवाचे देऊळ होते जे भंगले, चित्ताशी ते आले करावेसे, आरंभी kirtan करी एकादशी, नवते अभ्यासी मन आधी. माझं अभ्यासाकडे लक्ष नव्हतं. आणखी काय केलं, गाती पुढे त्यांचे धरावे ध्रुपद, भावे चित्त शुद्ध करोनिया. आणखी काय केलं, काही पाठ केली संताची उत्तरे, विश्वास आदरे करोनिया. आणि काय झालं मग, कृपाया केली संत जनी, माझी अलंकारिली वाणी, प्रीतही लाविली कीर्तनी, तुका चरणी लोळत असे. माझ्या संताची कृपा झाल्यामुळे माझी भजनाकडे रुची वाढली, मला भजन आवडायला लागला, सत्संग आवडायला लागला. पण हे संत कृपेचं फले म्हणून तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची विठोबा रखुमाई.